नमस्कार. सोलापूर शहर मध्यमध्ये पद्मशाली समाजाचा खूप मोठा वर्ग आहे. एक कष्टकरी वर्ग, एक पापभीरू वर्ग आणि त्याच मानाने स्वतःचं कुटुंबाकडे आपण खूप आपुलकीनं बघणारा असा वर्ग, अशी पद्मशाली समाजाची प्रतिमा आहे. या समाजाच्या घटकाने मध्यमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपलं स्थान निर्माण केलं आहे. आज शिवसेनेच्या शिंदे गटाकडून सोलापूर शहर मध्यमध्ये अनेक तगडे उमेदवार उभे केले, त्यामुळं येथील काही प्रभागामध्ये हाय व्होल्टेज, मोठ्या प्रमाणावर हाय व्होल्टेज अशी तगडी फाईट होण्याची शक्यता आहे. आपल्यासोबत या भागामध्ये शिंदे सेनेचे, शिवसेनेच्या शिंदे सेनेचे जे प्रमुख नेते आहेत ते आपल्यासोबत आहेत, श्रीनिवास संगा. ते नेमकं काय म्हणतात, कशा पद्धतीने हे सध्याला फाईट चालू आहे हे आपण पाहतोय. संगा साहेब नमस्कार. नेमकी कशा पद्धतीने हे सध्याला आज बघतोय की सोलापूर शहरामध्ये सर्वच ठिकाणी जवळपास 9 वर्षानंतर निवडणुका लागलेल्या आहेत आणि असं असताना शिवसेनेच्या गटाने, शिवसेनेच्या शिंदे सेनेच्या गटाने आणि उमेदवारांनी खूप मोठ्या प्रकारे आव्हान निर्माण केले, विशेष म्हणजे मध्य भागामध्ये. काय सांगाल?
साहेब, सध्याची परिस्थिती जर तुम्ही बघायला गेलात तर लोकांनी भारतीय जनता पार्टीवर आंधळं प्रेम केलं होतं, पण प्रत्यक्षात जेवढं प्रेम जनतेनं भारतीय जनता पार्टीला दिलंय त्यातलं त्यांनी 1 टक्क्यातलंही 1% जनतेला देऊ शकले नाहीत. आणि जनता हा पूर्व भागातला लढवू जनता आहे, त्यांना न्याय पाहिजे. जनतेने शिवसेना हा पक्ष स्वीकारलाय, कारण शिवसेना पक्ष निस्ता बोलत नाही, तर जनतेच्या प्रश्नासाठी रोडावर उतरून काम करणारा शिवसेना पक्ष आहे. आपण बघत असाल अनेक योजने, लाडकी बहीण योजना हे सर्वसामान्यांपासून ते चांगल्या वर्गापर्यंत प्रत्येकांना ही योजना लाभदायी ठरते. आज ठीक आहे, एखाद्या चांगल्या परिस्थिती असलेल्यांना काय वाटत नाही, पण कामगार वर्गासाठी तो योजनेचा एवढा चांगला प्रतिसाद आहे, त्यांच्यासाठी तो खूप मोठा मदतीचा हात आहे. आणि लाडक्या बहिणींनी संपूर्ण शिंदे साहेबांच्या ह्या कामामुळे प्रत्येक उमेदवाराला भरभरून प्रेम देत आहेत.
आता बघतो की तुम्ही मतदारांकडे जाताय, परवा रॅली झाली, रॅलीला मोठा प्रतिसाद मिळाला. विशेष म्हणजे स्वतः जे माजी गृहराज्यमंत्री आहेत आणि शिंदे सेनेचे प्रमुख नेते आहेत ते सिद्धराम म्हेत्रे साहेब पण त्यामध्ये आले होते आणि हे सगळं बघताना, चित्र बघताना मोठ्या प्रमाणावर पदाधिकाऱ्यांची फौज येते, नेत्यांची फौज येते. कसं बघता त्याकडे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे असे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही सध्याला मतदारांकडे जाताय?
साहेब, आमचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे, आज प्रत्येक भागात सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा कामगार वर्ग आहे. कामगार वर्गांचं सकाळी उठून काम केल्याशिवाय घर चालत नाही आणि एकतर दिवसभर कष्ट करून थकतात आणि संध्याकाळी घरी आले की जी पाणी टायमेवर यायचं ती कधी रात्री 12 वाजता येते तर कधी पाट्ट येत आहे पाणी.
हा मुद्दा कळीचा होऊ शकतो?
100% कळीचा होऊ शकतो, कारण दिवसभर कष्ट करायचा, आणि संध्याकाळी पाणीसाठी वन वन भटकायचं. एक तर 7 दिवसाला आड एकदा पाणी येत आहे. मागील अनेक वर्षापासून आपण बघता एवढे करोड मंजूर झाले, तेवढे करोड मंजूर झाले. ह्या विधानसभेच्या आधी मागील आमदारांनी तो निधी मंजूर केला दुहेरी पाईपलाईनचा, पण तो अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. त्यानंतर पुन्हा काहीतरी कारण सांगितले, आम्हाला काहीतरी स्थळ नव्हता, हे नव्हता. पुन्हा त्यावर म्हणले एवढं करोड मंजूर झालं, हे मंजूर झालं, तो जागा. तुमच्याकडे जर पूर्वनियोजन नसेल, तुम्हाला दुहेरी पाईपलाईन आणायचं आहे, मग पाणी साठा कुठं केला पाहिजे, त्याचा पुरवठा कसं केला पाहिजे, हा नियोजन नसल्याशिवाय तर तुम्ही दुहेरी पाईपलाईन केला नसता. त्यानंतर कारण सांगून तो रखडत ठेवले. पुन्हा त्याचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न झाला, पुन्हा त्यात बजेटमध्ये वाढ झाला, बजेटमध्ये वाढ झाला. फक्त तो बातमी पुरता, सोशल मीडिया पुरताच राहिलाय. आज जवळजवळ विधानसभा निवडणूकून एक वर्ष ओलांडून गेले.
बरोबर आहे.
साहेब, आज तुम्ही बातम्या बघत असाल, आम्ही एका दिवसात एवढं किलोमीटर रोड केलं, आम्ही एका दिवसात तेवढं किलोमीटर रोड केलं. तुम्ही एवढं सांगू शकता, पाईपलाईन आमचा सर्वात मोठा प्रश्न का सोडवत नाही ते? फक्त जनतेला निसता खोटं बोलायचं आणि मूलभूत प्रश्नावर आम्ही हे करतोय ते करतोय म्हणायचं आणि तसंच रखडवायचं. आणि पाणी प्रश्न हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
स्वच्छतेचा आणि कचरा संदर्भामध्ये पण मध्यंतरी आपण बोललो.
साहेब, स्वच्छता म्हणजे बघा, घंटा गाडी टायमेवर येत नाही आणि विशेष करून ज्या लोकप्रतिनिधींचा काम होता त्या त्या नागरिकांनी त्यांना निवडून दिलंय. निवडून दिल्यावर सेम टायमेला सकाळी सकाळी घर साफसफाई करतात, स्वच्छ करतात, त्या टायमेला घंटागाडी आलं पाहिजे, नाही तर ते दुर्गंधी पसरते, लेकरं आजारी पडतात. आज तुम्ही भारतनगर इंदिरानगरमध्ये जावा, पंचशील नगरमध्ये जावा, कशी परिस्थिती आहे बघा तुम्ही. म्हणजे अनेक भागात तीच समस्या आहे. आणि अक्षरशः ते लोक तर म्हणतात की आम्हाला नगरसेवक एकदा निवडून येतो, पुन्हा दिसतच नाही. आणि अक्षरशः आम्ही जनतेकडे गेलो ना, जनतेचा एवढा चांगला प्रतिसाद आहे, ते अक्षरशः सध्याच्या उमेदवारांना कंटाळलेत. प्रभाग 18, प्रभाग 19, प्रभाग 12 असू द्या, प्रभाग 12 मध्ये तर जनांदोलन झालं, आम्हाला आमचा स्थानिक उमेदवार पाहिजे. प्रभाग 11 मध्येही तोच परिस्थिती झाली. आणि ज्या उमेदवारांना जनतेनं कंटाळलं, भारतीय जनता पार्टीने त्याच उमेदवारांना, भारतीय जनता पार्टी हा एक हिंदुत्ववादी पार्टी होता, सर्वसामान्यांना न्याय देणारा पार्टी होता, पण आजच्या परिस्थितीला भारतीय जनता पार्टी फक्त नाव राहिलंय, बाकी सगळे काँग्रेसचेच उमेदवार आहेत, जे ज्यांना जनतेनं कंटाळलं, पार्टीनं आपले लोक संपवले आणि त्या लोकांना उमेदवारी दिली.
पण पद्मशाली समाज तर बहुतांशी हा हिंदुत्ववादी विचारसरणीचा आहे, तुम्ही पण हिंदुत्ववादी विचारसरणीचे आहे, असं असताना
साहेब, पद्मशाली समाज हा हिंदुत्ववादी विचाराचा तर आहेच, त्यासोबत सर्व समाजासोबत भाऊबंदकीचा संबंध ठेवणारा समाज आहे. कारण आम्ही काम करतोय, जिथं कामाला जातो तिथं कुठली जात नसती साहेब, तिथं सर्व धर्म संभव. कुठल्याही आमच्या एखाद्या टेक्स्टाईल कारखान्यात तुम्हाला जात विचारून कामावर ठेवून घेतलं जात नाही. तुम्हाला मुस्लिम समाजाचे जाबर दिसतील, आपले मागासवर्गीय समाजाचे गडीखाता कामगार दिसतील, असे सगळ्यांशी संपर्क आहे. आणि पद्मशाली समाज पहिल्यापासून संस्कृत जपणारा समाज आहे, संस्कृत जपणारा समाज आहे. आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीला चांगल्या विचारधारेच्या उद्देशानं साथ दिलाय. आज तुम्ही या महापालिकेत तुम्हाला टक्केवारी कळल, भारतीय जनता पार्टीला मागच्या वेळेस किती मतं पडले आणि आता सध्याला शिवसेनेला किती भरभरून पद्मशाली समाज मतं देणार आहेत.
इतका विश्वास वाटतो?
हो, 100%. पद्मशाली समाजानं अनेक कार्यकर्ते आमच्या अनेक नेत्यांना निवडून दिलं. ते नेते लोक फक्त आमच्या समाजाला जय मार्कंडे म्हणायचं, मतं घ्यायचं, पुन्हा हे लोक त्यांना दिसतच नव्हते. आमचे प्रत्येक पद्मशालीचा कार्यकर्ता त्या त्या संघटनेपासून अनेक संघर्ष करून स्वतःच्या अस्तित्वावर पद्मशाली समाज उभारलाय. कुठलाच नेता पद्मशाली समाजाचा श्रेय घेऊ शकत नाही. अनेक नेते आहेत समाजाचं नाव सांगून मोठे मोठे पद उपभोगलेत, अनेक पद उपभोगलेत, आजही भोगत आहेत. पण ग्राउंडला तुम्ही चेक करा, तो नेता 6 महिने व महिना वर्षातनं पोळी खाल्ल्यावर तेव्हा दिसतो.
आता कोणकोणत्या प्रभागामध्ये तुम्हाला वाटतं की ही कडवी फाईट होईल?
प्रभाग क्रमांक 19 मध्ये तशीच आहे. तिथं आमचे श्रीनिवास कर्ली आहेत, पवन देसाई आहेत, विटकर आहेत, तसंच जमादार आहेत. प्रभाग क्रमांक 12 मध्ये तर चांगली फाईट होणार आहे. आमची दामिनीताई आहेत, डॉक्टर अनगिरे आहेत, पोतन आहेत, श्रीराम आहेत. आणि प्रभाग 11 मध्ये गणेश माळी आहेत, तिथं लोकेश नंदाल आहे, तो खरा शिवसैनिक गणेश माळी अनेक वर्षापासून हजारोच्या संख्येनं कार्यकर्त्यांना सांभाळत असणारा आणि गणेश माळीला जनतेनं उभं केलंय, त्यांना सर्व प्रकारचा सपोर्ट करून त्यांना उभं करून निवडून आणण्याचा जनतेनं निर्णय घेतलाय. त्यानंतर तुम्ही प्रभाग 10 मध्ये बघत असाल, प्रभाग 10 मध्ये आमचे शंकर बडगिरी आहेत. तसंच पद्मशाली समाजाच्या अनेक संघटनेत व समाजाचा युवक अध्यक्ष होता आपला श्रीकांत कोंडा, आज त्यांची मिसेस पुन्हा तिथं उभारलेली आहे. आणि प्रभाग 18 मध्ये माझा बारका भाऊ संतोष संघा श्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक कार्य तो केलेला आहे. सामाजिक क्षेत्रात जे जे कार्य करता येतील, एखादा हॉस्पिटल असू द्या, कोणाचं काही योजनेच्या संदर्भात असू द्या, एखाद्याचं कॉलेजचं ऍडमिशन करायचं असू द्या, अशा अनेक मार्फत आम्ही केलंय. त्यांना सर्व प्रकारचा सपोर्ट करून त्यांना उभं करून निवडून आणण्याचा जनतेनं निर्णय घेतलाय. त्यानंतर तुम्ही प्रभाग 10 मध्ये बघत असाल, प्रभाग 10 मध्ये आमचे शंकर बडगिरी आहेत. तसंच पद्मशाली समाजाच्या अनेक संघटनेत व समाजाचा युवक अध्यक्ष होता आपला श्रीकांत कोंडा, आज त्यांची मिसेस पुन्हा तिथं उभारलेली आहे.
आणि प्रभाग 18 मध्ये माझा बारका भाऊ संतोष संगा श्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक कार्य तो केलेला आहे. सामाजिक क्षेत्रात जे जे कार्य करता येतील, एखादा हॉस्पिटल असू द्या, कोणाचं काही योजनेच्या संदर्भात असू द्या, एखाद्याचं कॉलेजचं ऍडमिशन करायचं असू द्या, अशा अनेक मार्फत आम्ही काम करत आलेलो आहोत.
आता शेवटचे 4-5 दिवस राहिलेत, याच्यामध्ये कोणकोणते स्टार प्रचारक इथे येण्याची शक्यता वाटते किंवा येणार आहेत?
आता सध्याला तर आमच्यासाठी स्टार प्रचारक म्हणजे सिद्धाराम म्हेत्रे साहेब आहेत, आमचे नाना साठे साहेब आहेत, तसेच खंदारे साहेब आहेत, अमोल बापू आहेत आणि आमचे सचिनजी चव्हाण आहेत शहर प्रमुख, अमर शिंदे आहेत आणि आमचे मनीष काळजे आहेत. अशा अनेक शिवसैनिक आहेत, ते खरोखर स्टार प्रचारक आहेत. आज रात्रंदिवस एक करून प्रत्येक शिवसेनेच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी अहोरात्र कष्ट करत आहेत.
मुख्यमंत्री येण्याची शक्यता वाटते, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री म्हणजे माजी मुख्यमंत्री आणि आता सध्याचे उपमुख्यमंत्री.
बघूया, आम्ही प्रयत्न करतोय. आमचा आग्रह आहे साहेबांनी इकडे दौरा मारावा, पण आमच्यासारखं साहेबांना महाराष्ट्रातले प्रत्येक शिवसैनिक साहेब तुम्ही आमच्याकडे दौरा या, आमच्याकडे या, असं प्रयत्न चालू आहे. त्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. वरिष्ठांचा निर्णय येईल 1-2 दिवसात आम्हाला.
हे होते श्रीनिवास संगा, ज्यांनी आत्ता सोलापूर शहर मध्यमध्ये ज्या पद्धतीने तगडी फाईट होण्याची शक्यता वाटते त्या संदर्भामध्ये आपल्याशी सविस्तर चर्चा केली. मी महेश हणमे, MH13 news, Solapur.